ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. औसा ते वडवळ नागनाथ बस सेवा सुरू, विद्यार्थ्यांसह प्रवाशांची झाली सोय. औसा आगारातील लातूर वडवळ मार्गे अहमदपूरला जाण्यासाठी नव्यानेच ही बस सेवा सुरू झाल्याने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसह प्रवाशांची सोय झाली असून या नवीन बस सेवेचा जास्तीत जास्त प्रवाशांनी लाभ घ्यावा असं आवाहन वडवळ ग्रामस्थांकडून करण्यात आलं आहे.
गेल्या काही दिवसापासून महाविद्यालयीन विद्यार्थी व तालुक्याला व जिल्ह्याला जाण्यासाठी प्रवाशांची मागणी होती. त्या अनुषंगाने ही बस सेवा सुरू करण्यात आली. दुपारी 1:30 वाजता ही बस सेवा औसाहून निघून लातूर ते वडवळ मार्गे वाघोली झरी, नवकुंड, नागठाणा, टाकळगाव, प्रचंडा मार्गावरून अहमदपूरला जाणार असून ही बस सेवा औसावरून वडवळ येथे 3:30 वाजता येईल, तर अहमदपूरहून 5 वाजता जाईल व लगेच परत याच मार्गाने लातूर मुक्कामी जाणार आहे. तरी जास्तीत जास्त प्रवाशांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी गावातील ग्रामस्थ यांनी वडवळ येथे बसचे आगमन होताच सरपंच मुरलीधर सोनकांबळे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून स्वागत करण्यात आलं. यावेळी उपसरपंच बालाजी गंदगे तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.